रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्रीहरी. सर्वप्रथम आपला परिचय द्या.
माझं नाव सतीश प्रकाश रायचूरकर, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर.
बर, तर या ठिकाणी तुमच्या घरी ही जी मंडळी आहे ती कशा निमित्तानं एकत्र झालेली आहे?
इथे आमच्या इकडं गजानन महाराजांच्या पादुका मुंडगाव इथं आमच्या घरात येतात. त्यांचे दर्शनाचा लाभ घेण्यासाठी जमले.
बर, परिचय तुमचा.
मी सीमा सतीश रायचूरकर, राहणार बार्शी. गजानन महाराज की जय. पादुका दर्शनासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. दरवर्षी आमच्या घरी पादुका येतात आणि गजानन महाराजांचं जे आपल्याला लाभ भेटतो तो अवर्णनीय आहे.
बरं, पादुकाबद्दल आपल्याला माहिती आहे का? पादुका ह्या कुठल्या, कशा माहिती आहे?
गजानन महाराज तर समाधीस्थ आहेत, पण त्यांनी ज्या पादुका दिलेल्या आहेत त्यांच्याच दर्शनाने आपल्याला, त्यातून आपल्याला भगवंताचा वास घडतो.
बरोबर आहे.
जय योगेश्वर.
संगीता प्रशांत कौलवार. हे जे पादुका जे आलेले आहेत इथे, तर मुडगावचे आहेत आणि मुडगावला जामशिंगाला पादुका दिल्या होत्या. बाई, तर ती म्हणत होती की चल पहाटे उठून आपण गुरु आहे ते एक आणि ते गुरु करायला जाऊ. तर पुंडलिक म्हणत होते की मी काही गुरु करायला येत नाही आणि माझे सद्गुरु गजानन महाराज हेच माझे गुरु आहेत. तर मग तेव्हा रात्री झोपल्यानंतर त्यांना स्वप्न पडलं की कानात काही बोलले म्हणून ते काही गुरु झाले, असं काही नसतं. मग जामशिंगाने डोक्यावर पादुका आणल्या, हे पुंडलिका, हे मला गजानन महाराजांनी दिल्यात तुला पादुकाची पूजा करण्यासाठी. हे जामशिंगाचं हे महत्व आहे आणि मुडगावच्या पादुका हे महत्व आहे. सद्गुरु गजानन महाराज की जय.
म्हणजे या पादुका अगोदर माझ्या वडिलांकडे माहेरी येत होत्या आणि माझे वडील म्हणजे मला ये म्हणायचे, म्हणजे त्यानिमित्ताने.
माहेरी
आणि मग मी 1-2 वर्षी गेले पण. आणि ही जी दिंडी आहे ती बार्शी मार्गेच जाते. मग मी बाबांना म्हणायची, बाबा, मी इथं येण्यापेक्षा मी बार्शीलाच दिंडीचं दर्शन घेत जाईन. आणि त्यानंतर मग हळूहळू दिंडीचं दर्शन घेण्यासाठी मी जायचे आणि आता असा लाभ मिळाला की पादुका माझ्या घरी येतात. म्हणजे रात्री अंबरीश राजाच्या तिथं त्यांचा मुक्काम असतो भगवंत नगरीमध्ये आणि आज सकाळी नाश्ता करून हे माझ्या घरनं आज मार्गस्थ होत.
मार्गस्थ.
गजानन महाराज की जय. मी नीलिमा पंकज रायचूरकर. एक 3 ते 4 वर्ष झाले सीमाताई माझ्या जाऊबाई आहेत, त्या आम्हाला 3 ते 4 वर्षापासून बोलवतात की आमच्या घरी दिंडी येते आणि तुम्ही दर्शनासाठी या. 3 ते 4 वर्षापासून आम्ही रोज दरवर्षी दिंडीचं दर्शन घ्यायला, पादुकाचं दर्शन घ्यायला येतो. पण ज्यावेळेस आम्ही पादुकांचं दर्शन घेतो, त्या दर्शन घेतल्यानंतर एवढे भारावून जातो की ते शब्दात वर्णन नाही करता येत. आणि सीमाताईच्या माध्यमातनं का होईना आम्हाला या दर्शनाचा लाभ मिळतो.
श्री गजानन महाराज की जय. आपल्याला माहिती आहे, हे सगळे वारकरी जेव्हा निघतात, दिंडी घेऊन निघतात, तर ती दिंडी जी असते ती ते भगवंतासाठी ते निघाले, भगवंताच्या भेटीला निघालेली असतात. आणि वाटेमध्ये जे अनेकांना ते भेटतात, त्यावेळेला त्यांच्याकडनं आपल्याला काहीतरी मार्गदर्शन मिळावं, हाच हेतू ज्ञानेश्वर महाराजांचा आणि तुकाराम महाराजांचा होता. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी आणि तुकाराम महाराजांनी जो हा वारकरी संप्रदाय उभा केला, तेच गजानन महाराजांनी पण पुढे चालवलेला आहे.
बिलकुल बिलकुल.
आणि हे जे वारकरी जे आहेत, त्यांना भगवंताचं दर्शन जरी नाही भेटलं, तरी ते मंदिरात जरी नाही गेले, तरी त्यांना वाटतं की मी या भगवंताच्या रूपाने अनेक लोकांना भेटून आलेलो आहेत. हा अविस्मरणीय आनंद त्यांना मिळालेला असतो. त्यामुळे त्यांना प्रत्येक लोकांमध्ये ते भगवंत बघतात.
आणि गजानन महाराज यांचं हे कणाकणात आहे.
हा, कणाकणात आहे.
आणि मंत्र गण गण गणात असा आहे.
होते होते होते. म्हणून भगवंत हा सगळ्या विश्वामध्ये आहे, सृष्टीमध्ये आहे.
आणि महत्वाचं की महाराजांनी एका भक्ताला काय दिलं? विठ्ठल रूपात दर्शन दिलं.
विठ्ठल रूपात दर्शन दिलं.
तर अशा प्रकारे संत गजानन बाबा हे म्हणजे अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतात.
अनंत कोटी ब्रह्मांड.
आणि होऊन देशी त्याशी जाणीव तू कवना.
संतांनी जे काय केलं ते आपण करायचं. हा याच्यासाठीच, हे डेमॉन्स्ट्रेशन साठीच हे भगवंत सृष्टीवर आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं काहीतरी घ्यायला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय गजानन. मग सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाबा बाबा सदैव सतत तुमच्या कृपा करो ही प्रभूला विनंती करतो. जय गजानन, रामकृष्ण.